यावर्षी नवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्तानं पोलीस प्रशासनातर्फे सर्व भक्तांना आवाहन करतो की भक्त ज्यावेळेस दर्शनासाठी येतील त्यावेळेस त्यांनी शिस्तीनं दर्शन घ्यावे. महिलांची दर्शनासाठी लाईन वेगळी करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर पुरुषांची दर्शनाची लाईन वेगळी करण्यात आलेली आहे. दर्शनासाठी येणारे जे भाविक आहेत त्यांची चप्पल ठेवण्यासाठी चप्पल स्टँडचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर कुणाच्या बॅग्स असतील तर बॅग ठेवण्यासाठी लॉकर्स आहेत, त्या लॉकर्सचा त्या सर्वांनी वापर करावा आणि चप्पल इतरत्र टाकून लाईनमध्ये न उभा राहता त्यांनी चप्पल स्टँडचा वापर करावा. त्याचबरोबर या भागाची परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी त्यांनी सर्व प्रशासनाला मदत करावी. सकाळी जे भाविक लवकर येत असतात त्यांनी येताना घरून येताना थोडी काळजी करावी. पहाटं येत असते त्या ठिकाणी कोण पोलीस आहे किंवा चेन स्नॅचिंग अशा काही घटना असतील ते टाळण्यासाठी थोडं सतर्क राहावं असं सर्वांना या ठिकाणी आवाहन करीत आहे. त्याचबरोबर नवरात्रीनिमित्त काही देशद्रोही संघटना अनुचित प्रकार करण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यासाठी सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की जे बे बेवारस काही वस्तू असतील, बॅग असतील, खेळणे असतील, डबे असतील, जे काही वस्तू बेवारस दिसतील तर तात्काळ पोलिसांना कळवावे. त्या ठिकाणी असलेले पोलीस त्याची काळजी घेतील. त्याचबरोबर काही बाईक्स असतील, मोटारसायकली असतील, फोर व्हीलर्स असतील, सायकल असतील, अशा काही बेवारस वस्तू दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावं असंही सर्वांना या ठिकाणी आवाहन करीत आहे. त्याचबरोबर रांगेमध्ये आपण असताना किंवा मंदिराच्या आजूबाजूला आपण असताना काही संशयित लोकं दिसली तरी त्याबाबत तात्काळ त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांना कळवावं असं सर्व भाविकांना या ठिकाणी मी विनंती करत आहेत. त्याचबरोबर मंदिरामध्ये जॅमर बसवण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यासाठीही जॅमर मिळाल्यानंतर त्या ठिकाणी बसवून त्याचा दहशतवादी कारवाईच्या विरुद्ध काही वापर करता येतो का त्याचाही प्रयोग या ठिकाणी केला जाईल. याचबरोबर दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांना आणखी एक विनंती करण्यात येते की बरेचसे लोक लाईनमध्ये बऱ्याच वेळ उभा राहिलेले असतात. ज्यावेळेस आपण आईच्या समोर दर्शनाला जात असतात तात्काळ दर्शन घेऊन आपण त्या ठिकाणी लवकर त्या ठिकाणी निघून बाजूला होण्याचा प्रयत्न करावा आणि प्रशासनाला मदत करावी असे या ठिकाणी सर्वांना आवाहन करीत आहे. या ठिकाणी बंदोबस्ताची आखणी करण्यात आलेली आहे. त्या आखणी केलेल्या बंदोबस्तानुसार आम्ही या ठिकाणी बंदोबस्त माग बंदोबस्ताची मागणी केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक त्याचबरोबर माननीय विशेष महानिरीक्षक साहेब यांनी मंदिराला भेट देऊन मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणचा बंदोबस्ताची आखणी केलेली आहे आणि त्यानुसार तीन पी आय, त्याचबरोबर वीस P S I, A P I, दोनशे सदोतीस पोलीस कॉन्स्टेबल्स, चोपन्न महिला कॉन्स्टेबल्स, एस एस आर पीचं एक प्लाटून अशा प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी अलॉट केलेला आहे आणि त्या त्याप्रमाणे तो बंदोबस्त लावण्यात येणार आहे. यावर्षी निवडणुका आहेत, त्याचबरोबर बकरी ईदही आहे. या सर्व गोष्टीचे लक्षात घेता बंदोबस्त जर कमी पडत असेल तर वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून आणखी बंदोबस्ताची मागणी करण्यात येणार आहे. महाद्वार रोड हा वाहतुकीसाठी बंद करण्याचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. तो प्रस्ताव मंजुरी झालेला आहे. त्या त्याप्रमाणे वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आलेली आहे. तो रोड पूर्ण आम्ही हा वाहतुकीसाठी बंद केलेला आहे, पण तो मिरवणुकीसाठी बंद करण्यासंबंधित किंवा बंद मिरवणुकीसाठी वापर करू नये असं सर्व राजकीय पक्षांना आम्ही आवाहन करीत आहे. त्यांचा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे.